नमस्कार मित्रांनो, Auto Plax चॅनलवरती आज आपलं स्वागत आहे. जर तुम्ही एका दमदार मायलेज असणाऱ्या गाडीच्या शोधात असाल तर ही आहे मारुती सुझुकी स्विफ्ट V D I दोन हजार पंधरा व्हेरियंट, डिझेलमध्ये आहे गाडी. गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. गाडीची जर टायर कंडिशन चेक केली तर गाडीचे दोन्ही फ्रंटचे जे टायर्स आहेत ते ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के या रेंजमध्ये आहेत आणि बॅक साईडचे टायरसुद्धा पासष्ट ते सत्तर टक्के या कंडिशनमध्ये आहेत. गाडीचे एका दुसरा पॅनल पेंट केलेला असेल, मेजर ॲक्सिडेंटल वगैरे नाही आहे गाडी. हेडलाईट टेललाईट एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहेत गाडीचे. डिझेलमध्ये आहे गाडी. बॉडी लाईन एकदम चांगली आहे गाडीची. गाडीवरती लोन फॅसिलिटी ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये अवेलेबल आहे. गाडीचं इन्शुरन्स वगैरे सर्व गोष्टी व्हॅलिड आहेत. गाडीच्या डॉक्युमेंटमध्ये कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही आहे.
जर त्यानंतर आपण इंटेरियरच्या फीचर्सकडे गेलो तर power steering, all four power windows.
गाडी तुम्ही पाहू शकता एक लाख दोन हजार किलोमीटर चाललेली आहे आणि ज्या प्रकारे तुम्ही पाहू शकता सतरा पॉईंट तीनचा ॲव्हरेजसुद्धा ती क्लेम करते, पण त्यापेक्षासुद्धा चांगला ॲव्हरेज ही गाडी काढून देऊ शकते.
Company fitted music system with U S B and aux.
गाडीचे सीट कव्हर कुशन्ससुद्धा चांगल्या कंडिशनमध्ये आहेत. As it is company seat cover cushions आहे. कोणत्याही प्रकारचं मेजर वर्क केलेलं नाही आहे गाडीमध्ये. गाडीचा बॅक साईड इंटेरियर पण पाहू शकता, चांगल्या कंडिशनमध्ये आहे, ओरिजिनल कंडिशनमध्ये आहे गाडी.
चांगला boot space, fuel efficiency because of D D I S diesel engine. पंचवीस प्लसचा कंपनी क्लेमचा मायलेज आहे गाडीचा, बट रिअल वर्ल्डमध्ये अठरा ते वीसपर्यंत गाडी मायलेज देते.
तर मित्रांनो, या प्रकारे आपण स्विफ्ट बघितलेली आहे. गाडीवरती लोन फॅसिलिटी ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये अवेलेबल आहे. अजून काही डाऊट्स वगैरे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्या नंबरवरती आपण कॉल करू शकता. धन्यवाद.